नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे श्री अत्रे ज्योतिष कार्यालयातून आज आपल्याशी संवाद साधत आहे. दैनिक पंचांग आणि राशी भविष्य बघत आहोत. तर आज मेष, सिंह, धनु या अग्नितत्वांच्या राशींमध्ये काही घटना घडणार आहेत का, तर त्या राशीच्या लोकांनी बघा नक्की त्यांच्यामध्ये आज राशी भविष्य काय आहे. प्रथम आपण गणरायास तसेच नक्षत्र व पंचांग देवता दत्त महाराजांना नमस्कार करून दैनिक पंचांगास आज आपण सुरुवात करणार आहोत. तर चालू आहे शालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वावसू नाम संवत्सर चालू आहे. विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी तसेच दक्षिणायन हेमंत ऋतू, कार्तिक मास कृष्ण पक्ष आणि आज उत्पत्ती एकादशी आहे. तर उत्तर आहे रवीचं नक्षत्र असून आज विष्कंभ योग आहे. दिवाकरण हे बव तर रात्रीकरण हे बाल आहे. तसेच चंद्र आज कन्या राशीमध्ये आहे आणि गुरु हा कर्क राशीमध्ये आहे. आजची दिनांक ही पंधरा अकरा दोन हजार पंचवीस असून आजचा वार हा शनिवार आहे. त्याचबरोबर आजचे आपण शुभ मुहूर्त बघूया. शुभ मुहूर्त बघताना ज्या काही शुभ घटना आज दिवसभरात करायच्या आहे त्याचा कालावधी मी तुम्हाला सांगतोय, तो तुम्ही टिपून घ्या. तर शुभ मुहूर्त बघताना सहा वाजून चाळीस मिनिटं सकाळी ते आठ वाजून तीन मिनिटापर्यंत लाभ शुभ मुहूर्त आहे. चरमुहूर्त दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं ते बारा वाजून अकरा मिनिटं हा आहे. लाभमुहूर्त बारा वाजून अकरा मिनिटं ते तेरा वाजून चौतीस मिनिटं दुपारी हा आहे. तसेच अमृत मुहूर्त तेरा वाजून चौतीस मिनिटं ते चौदा वाजून छप्पन्न मिनिटं आहे. तसेच शुभ मुहूर्त सोळा वाजून एकोणावीस मिनिटं ते सतरा वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत आहे. तसेच राहू काळ जो निषिद्ध काळ मानला गेला आहे की ज्यावेळेस शुभ घटना करू नये तो सकाळी नऊ वाज नऊ वाजेपासून ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. तसेच आजचा शुभ अंक आहे एक चार सहा. तसेच आजचा शुभ रंग आहे हिरवा आणि पोपटी, जो की मी आज धारण केलेला आहे. तसेच आजचा शुभरत्न शुभरत्न सांगण्याआधी मी तुम्हाला एक थोडंसं डिस्क्लेमर देऊ इच्छिल की कुठलाही रत्न धारण करण्याच्या आधी कुंडली मार्गदर्शन तुम्ही अवश्य घ्या, त्यानंतर रत्न धारण करा. तरी आजचा शुभरत्न हा पाचवा आणि ग्रीन ॲव्हेंच्युरिन हा आहे. तर आज जन्माला आलेले बाळ कसे असेल याचा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर ते बाळ हे कर्तृत्ववान असेल, त्याची उत्तम स्मरणशक्ती असलेला असेल, तो एका डिटेक्टिव्ह एजन्सी किंवा त्या बुद्धिमत्तेचा वापर करून तो चांगल्या क्षेत्रामध्ये म्हणजे रॉब, आय बी अशा काही ज्या डिटेक्टिव्ह एजन्सीज आहेत तिथे मोठ्या पदावर काम करण्याचं कर्तृत्व असलेला व्यक्ती आज जन्माला येऊ शकतो. आज आपण ज्या अग्नितत्वाच्या राशी घेतल्या त्या मेष, सिंह आणि धनु, त्यांचा आज नक्की दिवस कसा जाईल हा जो प्रश्न पडला होता त्यांनी कान देऊ नये का. आता मेष राशीबद्दल आज आपण बोलूया की आज आपल्या अग्नितत्वाच्या गुणधर्मानुसार आज आपला जो उग्र स्वभाव आहे तो आज आपल्या आजूबाजूच्या लोकांना अनुभवास येईल आणि त्याचा फायदा आज तुम्हाला नक्की होणार. त्याचबरोबर आपण वृषभ राशीचा विचार केला तर आज कोणत्या प्रकारची इन्व्हेस्टमेंट, कुठल्या प्रकारची खरेदी करताना निश्चित काळजी घ्या, आज आपली फसवणूक होण्याचे चान्सेस जास्त आहेत. बाकीचा दिवस आपल्या सर्वांसाठी एक अतिशय शुभ आहे. मिथुन राशीचा जर विचार केला तर आज आपल्या वाक्चातुर्याने आपल्या नोकरीच्या ठिकाणी काम करणारे जे आपले उच्च पदस्थ अधिकारी आहेत तर त्यांना तुमच्याविषयी एक चांगली भावना तयार होऊन भविष्यासाठी ते अतिशय खास करून प्रोफाईल आणि तुमच्या इन्क्रिमेंटसाठी अतिशय चांगल्या गोष्टी तुमच्या बाजूला घडतील. तसेच कर्क राशीचा जर विचार केला तर आजचा दिवस हा तुमच्यासाठी खूप चांगला आहे. पण आणि पण लक्षात ठेवा, निराशा, आळस, कंटाळा ह्यावर आज तुम्हाला मात करावी लागेल, तर आजचा दिवस तुम्हाला छान आणि सुंदर जाणार आहे. तर सिंह राशीचा जो विचार केला तर आजचा दिवस हा त्यांचा सुवार्तांचा, पण खरेदी विक्रीचे व्यवहार काळजीने करा आणि आपल्याला जो अग्नितत्वाचा गुणधर्म मिळाला आहे त्याचा वापर करून आपली फसवणूक होते का नाही याच्याकडे नीट बारीक असं लक्ष द्या. तर कन्या राशीचा दिवस म्हणायला गेलं तर तो आज त्यांचाच दिवस आहे, कारण बुध महाराज त्यांच्यावर अतिशय आनंदी आहे, त्यांचं चंद्रबळ उत्तम आहे, त्यांचं मानसिक बळ उत्तम आहे, त्यांचा आज आत-, आत्मविश्वास अतिशय पीक लेवलला असणार आहे. त्यामुळे त्यांनी आजच्या दिवसाची संपूर्ण लयलूट करा, मजा घ्या. आणि तुळू राशीचा जर विचार केला तर आज त्या तुळू राशीच्या व्यक्तींनी कुठल्याही प्रकारच्या कौटुंबिक वादविवादात पडू नये, भावंडांमधल्या वादविवादात पडू नये आणि कधी कधी काही गोष्टींपासून जर आपण दूर राहिलो तर त्याने आपलाच जास्त फायदा होत असतो. तर आज एवढं पथ्य मात्र त्यांनी पाळावं. वृश्चिक राशीचा जर विचार केला तर आज आपल्या हातून धार्मिक कार्य घडणार आहे. आज एकादशी आहे, त्याचबरोबर आज शनी महाराजांची जी उपासना तुम्ही आजपर्यंत केली आहे त्यामुळे तुमच्यावर त्यांची कृपादृष्टी ही निश्चित होणार. तसंच बघायला गेलं तर धनुराशीचा आज विचार केला तर जो आपल्या अग्नितत्वाचा स्वभावाचा जो भाग आहे, जो उग्र तडफदार बोलणं आणि जे आहे जे खरं आहे ते तोंडावर स्पष्ट बोलणं, ह्याच्यामुळे तुमच्या आजूबाजूला जे तुमच्या सोबत काम करणारे, वावरणारे, नातेसंबंधातले, मित्रपरिवारातले जे लोक आहेत ते जे काही प पद्धतीचं तुमच्याबद्दलचं जे काही राजकारण म्हणा, कुठल्या पद्धतीचं षडयंत्र म्हणा किंवा तुमच्याबद्दलची बदफैली करणं म्हणा, हे आता ते थांबवण्याच्या मार्गावर निश्चित येतील. बाकी इतर सर्व कुंभ धनुराशीच्या लोकांना दिवस हा अतिशय छान आणि उत्तमच आहे. मकर राशीचा जर विचार केला तर आज शनी महाराज आपल्या वक्तशीरपणा, प्रामाणिकपणा या गुणांमुळे तुमच्यावर प्रसन्न होतील व आजचा दिवस तुमच्यासाठी अतिशय शुभ असा जाणार आहे. कुंभ राशीचा विचार केला तर आज कुंभ राशीच्या लोकांनी कुठल्याही प्रकारची नवीन संशोधनात्मक, रचनात्मक काही कार्य त्यांना घडायचे असतील, कुठल्या चांगल्या ठिकाणी काही ॲडमिशन घ्यायचे असतील तर ते आज नक्की करू शकतात. त्याचबरोबर जर मीन राशीचा जर आपण विचार केला तर आज आजची जी उत्पत्ती एकादशी आहे तिचा लाभ घेऊन पांडुरंगाची उपासना चालू करा आणि आज जे आपलं जीवन आपण जगतोय त्या जीवनाचं सोनं करून घ्या. आपण वैचारिक शिदोरी जी रोजची घेतो त्याचप्रमाणे आज जे आपण घेणारे स्वामी विवेकानंद यांनी दिलेले काही विचार आहेत, जे विचार युवांना अतिशय कामाचे आहेत, तर त्या विचारांमधला एक विचार आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तो विचार सुरुवातीला मी तुम्हाला वाचून दाखवतो, त्यानंतर आपण त्यावर चर्चा करूया. तो विचार असा आहे की कोणतेही जीवन व्यर्थ होणार नाही, ह्या विश्वात व्यर्थ अशी वस्तूच नाही. शेकडो वेळा मनुष्याची अधोगती होईल, असंख्य वेळा तो गडगडेल, परंतु सरतेशेवटी त्याला कळून चुकेल की आपण ईश्वर स्वरूपच आहोत.
स्वामी विवेकानंदांना इथे असं म्हणायचं आहे की ह्या जगात जेही काही निर्माण झालेलं आहे ते काहीच व्यर्थ नाही आहे आणि मनुष्य त्याहून जे स्वतःला कधी कधी आपण व्यर्थ किंवा निरर्थक असं समजतो, त्यावर त्यांनी असं सुंदर असं भाष्य केलेलं आहे की मनुष्य हजार वेळा गडगडेल, पडेल, धडपडेल, पण सरते शेवटी जेव्हा तो उठेल किंवा जेव्हा कधी त्याला असं वाटेल की आपली आता अधोगती होते, पण सरते शेवटी जेव्हा तो उठेल त्यावेळेस त्याला समजून येईल की आपण शेवटी काही झालं तरी ईश्वर स्वरूपच आहोत आणि आपण त्याचंच काम करतोय. जे मी आज तुमच्याशी संवाद साधून करतोय तर हे ईश्वर प्रेरणेनेच करतोय आणि ह्या प्रेरणेने जेही कोणी लोक आज असं स्वतःला फील करून घेत असतील तर त्यांच्यासाठी माझं एकच म्हणणं आहे की energy neither created nor destroyed. So हे ईश्वर स्वरूपच राहावं, तुम्ही आम्ही एकमेकाला छान मदत करावे आणि सुंदर असं आयुष्य जगावं. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.